नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही education घेत असाल किंवा तुम्ही काही पार्ट टाईममध्ये जॉब करत असाल किंवा जर तुम्ही बघितलं तर चांगल्या जॉबच्या शोधामध्ये असाल किंवा तुम्हाला तुमच्या नातेवाईकांमध्ये, तुमच्या पाहुण्यांमध्ये काहीतरी करून दाखवायचं असेल किंवा तुम्हाला कुणी हिनवलं असेल, त्रास दिला असेल किंवा आयुष्यामध्ये तू काही करू शकत नाही असं कोणी जर तुम्हाला बोललं असेल, जर तुम्हाला तुमच्या कुटुंबासाठी काही करण्याची उमेद असेल, तर सेम याच परिस्थितीमध्ये जर मी बघितलं तर काही दिवसांपूर्वी होतो आणि त्यावेळेस तर माझे स्वप्न खूप मोठे होते. मला आयुष्यामध्ये खूप काही मोठं करून दाखवायचं होतं. तर आज जर बघितलं ते सगळ्या गोष्टी, ते माझे सगळे स्वप्न जर आज बघितलं तर मला आज पूर्ण होताना दिसत आहे. तर ती स्वप्न या वयामध्ये कशी कंप्लीट झाली तर मी तुम्हाला आज ते सांगू इच्छितो. कहीं जीत बाकी है तो कहीं हार बाकी है, अभी तो जिंदगी का सार बाकी है, यहाँ से चले है नई मंजिल के लिए, ये तो सिर्फ एक पन्ना था, अभी तो पूरी किताब बाकी है. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव मयूर गांगर्डे. मी आज एक सर्वसाधारण शेतकरी कुटुंबातून बिलॉंग करतोय आणि जर बघितलं तर घरामध्ये खूप हालाकीची परिस्थिती होती आणि एकदम जर बघितलं तर सगळ्या बाजून मी तुटलो होतो. आज पैशाची बाजू असेल किंवा सगळ्या बाजून मी आज तुटलेलो होतो. आयुष्यामध्ये जर काहीतरी करायचं असेल तर तुला शिक्षण घ्यावं लागेल आणि जर शिक्षण घ्यावं लागेल तर शिक्षणासाठी पण पैसा लागणार आहे. आणि वयाच्या जर बघितलं तर वयाच्या 12व्या वर्षापासून तर वयाच्या 18व्या वर्षापर्यंत तर मी जर बघितलं काही शिक्षण मी काकांकडे केलं, काही शिक्षण मी मामांकडे केलं आणि असं करता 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 मी माझं 12वी कंप्लीट केली. आणि 12वी कंप्लीट झाल्यानंतर जर बघितलं तर चांगल्या आयुष्यात मोठं होण्यासाठी मला सांगितलं होतं की जर इंजिनिअरिंग केलं तर चांगला जॉब भेटू शकतो. तर सेम मी इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं आणि इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतल्यानंतर जर बघितलं तर मी ज्या वेळेस घरापासून 300-400 किलोमीटरवरती शिक्षण घेत होतो आणि हे education घेताना तर तिथं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लागत होतो म्हणजे पैसा. तर ह्या पैशाचा सगळा घरात प्रॉब्लेम असल्यामुळं मी तिथं ठरवलं बाबा की आईवडिलांना त्रास न देता, आईवडिलांना पैशाचा कुठलाही त्रास न देता तर स्वतःच्या हिमतीवरती मला शिक्षण करायचं हे मी घेऊन आज शिक्षणाला सुरुवात केली. आणि त्याच वेळेस जर बघितलं तर मी एका हॉस्पिटलमध्ये महिना 3000 रुपयांनी जॉब पकडला आणि ते जॉब करत करत मी माझं शिक्षण कंप्लीट केलं आणि इंजिनिअरिंग झाली. आणि इंजिनिअरिंग झाल्यानंतर जर बघितलं असाच त्याच्यानंतर मी अहिल्यानगरमध्ये आलो. अहिल्यानगरमध्ये आल्यानंतर एक जॉब पकडला आणि जर तो जॉब जर बघितला तर त्या जॉबने माझी जर बघितली एक लायकी जर आपण म्हणू शकतो ती फक्त एक 8,500 रुपये ठरवली. पण जर बघितलं मी 16 वर्ष शिक्षण घेतलं आणि 16 वर्षानंतर आज माझी जर बघितलं तर 8,500 रुपये व्हॅल्यू ठरवली. ह्या कुठेतरी ह्या गोष्टीची मला खंत होती, खूप वाईट वाटत होतं आणि खूप त्रास होत होता. अशा त्रासामध्ये मी होतो. आणि त्याच्यानंतर मी काय केलं तर त्याच्यानंतर मी थोडंसं जर बघितलं तर गव्हर्नमेंट जॉबच्या शोधामध्ये होतो. काही भरती, पोलीस भरती असेल, आर्मी भरती असेल, अशा बराचसा ट्राय मी करत गेलो. माझ्याकडे कमीत कमी 2 ते 3 वर्ष माझ्या याच्यामध्ये निघून गेले आणि घरच्यांनी मला एक 2 ते 3 वर्ष दिले होते की बाबा ह्या 2-3 वर्षामध्ये तू काहीतरी कर.
पण जर बघितलं तर ह्या गोष्टीतून काहीच नाही झालं. त्याच पिरियडमध्ये जर बघितलं तर मी काही केटरिंगचे कामं केले, त्याच्यानंतर मी हमाली केली आणि ह्या सगळ्या गोष्टी करून मी हे सगळं जीवन जगत होतो आणि अशी माझी परिस्थिती चालली होती. त्या पिरियडमध्ये कोरोना आला आणि कोरोना आल्यानंतर तर सगळ्या गोष्टी सोडून दिल्या. मला असं वाटलं आता मी काहीच करू शकत नाही, आता काहीच होऊ शकत नाही, पूर्ण जग बंद आहे, आज काहीच करू शकत नाही. आणि त्याच वेळेस जर माझ्या घरामध्ये एक हेल्थचा प्रॉब्लेम होता आणि आरोग्याच्या खूप मोठ्या समस्या होत्या आणि मी त्या आरोग्याच्या समस्येसाठी भरपूर खर्च केला. आणि हा खर्च करत असताना माझ्याकडे जर बघितलं एका अनोळखी व्यक्ती थ्रू प्रोडक्ट्स भेटले आणि त्या प्रोडक्ट्सचा रिझल्ट्स मी पहिला घेतला. प्रोडक्टचा रिझल्ट्स आल्यानंतर मला असं वाटलं यार खूप सुंदर प्रोडक्ट्स आहे. आणि प्रोडक्टचे रिझल्ट घेतल्यानंतर ज्या व्यक्तीने मला हे प्रोडक्ट्स दिलं होतं त्या व्यक्तीने मला त्या प्रोडक्ट्सनंतर एका गोष्टीवरती डिस्कशन केलं, ते म्हणजे पैसा. ते मला बोलले जर तुला आयुष्यामध्ये पैसा पाहिजे असेल, कारण मला पण जर आज बघितलं तर पैशाची गरज होती, कारण मी पैशाने तरफडलो होतो, आज खूप त्रास सहन केला होता. आणि ज्या वेळेस त्या व्यक्तीने मला पैशाचा विषय काढला त्यावेळेस त्या व्यक्तीला म्हटलं सर सांगा मला काय ते, मी काही पण करायला तयार आहे. मला त्यावेळेस त्यांनी डायरेक्ट सेलिंगबद्दल सांगितलं आणि ज्यावेळेस direct selling मी समजून घेतलं आणि डायरेक्ट सेलिंगमध्ये जर बघितलं तर sunedge care India private limited ह्या कंपनीबद्दल ज्यावेळेस मी समजून घेतलं पण माझा विश्वास नाही बसला. पण ज्या वेळेस त्या व्यक्तीने मला त्यांचे चेक्स दाखवले, त्यांनी त्यांचे अचिव्हमेंट्स दाखवले, त्यांनी त्यांचं आयुष्य बदललेलं दाखवलं, कुठेतरी मला पण मनात खंत वाटले की नाही बाबा हे 100% ह्या गोष्टी सत्य आहेत आणि ह्या सत्याच्या मार्गाने जर आपण चाललो तर आयुष्यात मोठं होऊ शकतो. म्हणून त्या सरांवरती मी विश्वास ठेवला. तर त्याच्यामध्ये त्यांनी मला एक गोष्ट सांगितली आणि एका कंपनीबद्दल मला त्यांनी डिटेल्स सांगितली. त्या कंपनीचं नाव होतं sunedge care India private limited. मला प्रोडक्ट्स तर आवडले होते आणि ज्यावेळेस त्यांनी मला प्लॅन समजून सांगला, प्लॅन पण आवडला. पण त्याच पिरियडमध्ये त्या कंपनीमध्ये जे असे व्यक्तिमत्व आहे, ज्या व्यक्तीने आज जर बघितलं असंख्य लाखो लोकांचं आयुष्य बदललं आहे, असंख्य लाखो लोकांच्या आयुष्यातले प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेत, अशा म्हणजे तुम्हा आम्हा सर्वांचे महागुरू डॉक्टर अशोक तोडमल सरांना मला ऐकण्याचा योग आला. आणि ज्यावेळेस मी त्या व्यक्तीला ऐकलं आणि त्या व्यक्तीला ऐकल्यानंतर मला आयुष्यामध्ये एक गोष्ट कळाली, ह्या व्यक्तीची आज ह्या व्यक्तीच्या विचारामुळं आयुष्य बदलू शकतात, तर मयूर तुझं आयुष्य का नाही बदलू शकत. म्हणून मी त्याच दिवशी निर्णय घेतला की अशोक सरांसोबत, महागुरूंसोबत आयुष्य घालवायचे आणि सरांच्या पावलावर पाऊल ठेवून पुढे चालायचे. म्हणून मी सुरुवात केली आणि आज जर बघितलं सनेजच्या वातावरणामुळं, सनेजच्या विचारांमुळं आज सगळ्या गोष्टी बदलायला लागल्या. आणि आज जर बघितलं तर माझं पहिलं पेमेंट आलं 1135 रुपये. आणि हेच काम करता करता पण हे 1135 ज्यावेळेस आले ना त्यावेळेस मला मनात एक विश्वास आला की 100% जर 1135 येऊ शकतात ना तर मग 100% महिन्याला 1 लाख रुपये येऊ शकतात. पण हे 1135 येण्याच्या अगोदर आज जर ह्या व्यवसाय करताना मला माझ्या घरातून विरोध झाला, मला माझ्या नातेवाईकांनी विरोध केला, भरपूर त्रास झाला. भरपूर लोक म्हटले तू आज एवढं चांगलं education घेतलंय, तू एवढे वर्ष शिकलाय आणि आज तू हे काय करायला लागलाय, हे असं कुठं होत असतं का, असं होऊच शकत नाही, तू करू शकत नाही, तुला जमणार नाही. पण त्यावेळेस ज्या व्यक्तीने मला हा व्यवसाय सांगितला होता, ज्या व्यक्तीने मला हे सिस्टमबद्दल बोललं होतं, आणि ज्यावेळेस मी अशोक सरांना ऐकलं होतं त्यावेळेस मी एक विश्वास ठेवला आणि मी एक डिसाईड केलं, कुणी कितीही काही जरी बोललं तर ह्या व्यक्तीसोबत पूर्ण आयुष्य घालायचं आहे. आणि कामाला सुरुवात केली. सुरुवात करताना खूप त्रास झाले, पण झालं काय, मला पहिल्या महिन्याचं इन्कम मला 1135 रुपये. आणि ह्याच सिस्टमची ताकद, ESESIची ताकद जर बघितलं तर एका महिन्याचं तुमच्यासमोर बोलणार मुलगा आहे, वय वर्ष 30 आहे, ८,५०० रुपयांनी काम करत होता आणि एका महिन्याचं इन्कम ह्या इंडस्ट्रीच्या माध्यमातून 1,49,000 घेऊ शकलो. हे होण्याचं कारण एकच, मी ठेवलेला विश्वास, मी केलेली मेहनत. तर मला असं वाटतं ह्या लेवलला जाऊन पोहोचलोय मी. आणि जर टोटल जर इन्कम जर बघितलं तर 40 लाखांपर्यंत टोटल माझं अर्निंग झालं 4.5 वर्षामध्ये. तर 2 वेळेस विमान प्रवास झाला. 2 वेळेस विमान प्रवास झाल्यानंतर जर बघितलं तर माझ्या एका आयुष्यामध्ये स्वप्न होतं की कार जर आज बघितलं 10 लाख रुपयाची हुंडाई औरा टॉप मॉडेल मी ह्या व्यवसायामधून परचेस करू शकलो. तर माझ्या ह्या पद्धतीने जर बघितलं सगळ्या गोष्टी आज पूर्ण होऊ राहिल्यात. आणि मला एकच वाटतं, जर तुम्ही ह्या त्रासात असताल, तुम्ही ह्या प्रॉब्लेममध्ये असताल आणि कुठेतरी तुम्हाला एका संधीची गरज आहे, तर 100% हा व्हिडिओ जर तुम्ही कुठं सोशल मीडियाला पाहत असाल, कोणाच्या थ्रू जर हा व्हिडिओ तुम्ही पाहत असाल, तर मला गॅरंटी आहे direct selling industry मध्ये जर तुम्ही आलात तर 100% जसा मी प्रॉब्लेममध्ये होतो असे सेम सगळ्या प्रॉब्लेममधून तुम्ही बाहेर पडू शकता. तर तुम्हाला ह्या प्रॉब्लेममधून बाहेर पडण्यासाठी आणि तुमचं आयुष्य बदलण्यासाठी, फॅमिलीसाठी काहीतरी करण्यासाठी माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा असतील. Wish you health, wealth, happiness. धन्यवाद.